Good morning. आज आहे अनंत चतुर्दशी, म्हणजेच आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्याचा दिवस. 10 दिवस कसे निघून गेले कळालंच नाही. छान आवरून घेतलं आणि बाप्पाची पूजा करून घेतली. आज बाप्पाला बघतच राहावं असं वाटत होतं. त्यानंतर मी आले किचनमध्ये, कारण आज करायचं होतं बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक. मागच्या वर्षीच करायचे होते, पण ते काही पॉसिबल झालं नव्हतं. पण यावर्षी करायचं होतं, कारण बाप्पाला प्रॉमिस केलं होतं की त्याला त्याच्या आवडीचे उकडीचे मोदक नक्की नैवेद्य म्हणून दाखवेल. सो फर्स्ट टाईमच करायला घेतले. उकड खरंच खूप छान झाली होती. सारण थोडं ड्राय झालं होतं, कारण गूळ फार चिकट असल्यामुळे जास्त वेळ होऊ द्यायला लागला आणि त्यामुळे ते ड्राय झालं. बट चवीला खूप छान झाले होते मोदक. रादर मला असं वाटतं बाप्पांनी माझ्याकडून ते करवून घेतले. सो मम्मा मोदक करत आहे म्हटल्यावर देवांश थोडीच मागे राहणार आहे. देवांशलासुद्धा मोदक बनवायचे होते आणि असे मोल्डमध्ये आम्ही बनवले, त्याच्यामुळे ते फार सोपं गेलं बनवायला. आणि देवांशनीसुद्धा त्याच्या लाडक्या बाप्पासाठी छान छान असे मोदक बनवले. त्यानंतर ते मोदक मस्त वाफवून घेतले, एक एक केशरची काडी त्याला लावली आणि बाप्पाचा आवडता नैवेद्य त्याच्यासमोर आणून ठेवला. आज बाप्पाचं रूप हे फार वेगळं दिसत होतं. त्यानंतर छान आरती करून घेतली आणि देवांशनी बाप्पाला नैवेद्य दाखवून दिला. देवांशला आजकाल ह्या सगळ्या गोष्टी करायला फार आवडत आहेत. आपण म्हणतो की आपली पुढची पिढी आपल्या परंपरा जपेल की नाही, पण मला वाटतं आपण ज्या आस्थेने ह्या परंपरा पाळतो, रूढी पाळतो, त्याचंच मुलं अनुकरण करतात. आणि नाही 100% तरी मला खात्री आहे काही प्रमाणात ह्या परंपरा आपली पुढची पिढी नक्कीच पाळेल. त्यानंतर आम्ही बाप्पाचं विसर्जन करायला निघालो. आमच्यासोबत भूषणदादाची फॅमिलीसुद्धा होती. सो छान बाप्पाचा जयघोष करत आम्ही आलो कायगावला प्रवरा नदीमध्ये. सो छान बाप्पाचं मनासारखं प्रवरा नदीमध्ये विसर्जन झालं. भूषणदादांनीसुद्धा त्यांच्या बाप्पाचं विसर्जन केलं आणि पुढच्या वर्षी लवकर या बाप्पा असं म्हणून बाप्पाला निरोप दिला. परतीचा प्रवास सुरू झाला. वाटेत सगळ्यांनी भेळ खाल्ली आणि आज बाप्पाला निरोप देण्यासाठी पावसाने सुद्धा हजेरी लावली होती. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय बाय.